नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे सोमवारी रात्री दारूच्या नशेमध्ये मित्रानेच मित्राचा खून केला. कोडोली इथल्या दत्तमठीजवळ हा प्रकार घडला. याबाबत कोडोली पोलिसांनी आरोपी विकास गोपाळ पाटील याला ताब्यात घेतले असून ते अधिक तपास करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथले विठ्ठल गोविंद पाटील आणि विकास गोपाळ पाटील हे साधारणपणे अठ्ठावन्न वर्षीय गृहस्थ एकमेकांचे चांगले मित्र होते. त्याचबरोबर त्या दोघांना दारूचे व्यसन देखील होते. ते दोघेही मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होते. सोमवारी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दारू पिल्यानंतर दारूच्या तसेच जेवणाच्या कारणाने दोघांमध्ये वाद झाला. पोकले फाटा येथे दोघांमध्ये वाद झाला होता. हा वाद झाल्याचं इथल्या काही स्थानिक नागरिकांनी देखील पाहिलं होतं, परंतु दारूच्या नशेत वाद असेल म्हणून नागरिकांनी लक्ष दिलं नाही. रात्री झोपण्याच्या वेळेस विठ्ठल पाटील दत्तमठीजवळ एक ठिकाणी अंथरूण टाकून झोपले होते. ते गाढ झोपेमध्ये असताना भांडणाचा राग मनात धरून विकास गोपाळ पाटील यांनी तिथे जवळ पडलेली सिमेंटची वीट उचलून विठ्ठल पाटील यांच्या डोक्यामध्ये घातली. अक्षरशः त्यांनी सहा ते सात वेळा ती वीट पाटील यांच्या डोक्यामध्ये घालून डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. याबाबतची घटना तिथे असलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. हा प्रकार विठ्ठल पाटील यांचा लहान मुलगा राहुल याला समजला. त्याने मोठ्या भावाला फोन करून कोडोली पोलीस ठाण्यात वर्दी दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपी विकास गोपाळ पाटील याला ताब्यात घेतले असून तो रात्री पूर्णतः नशेमध्ये होता. त्याने आपणच खून केल्याचा कबुली जबाब देखील दिलेला आहे. याबाबतचा अधिक तपास कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक करत आहेत. आरोपीला कोर्टात नेले असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. अशा प्रकारे व्यसनामध्ये असलेल्या मित्रानेच मित्राचा खून केल्याने कोडोली आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.